जय शिवराय मित्रांनो, पन्हाळगड किल्ल्याच्या चौथ्या भागात तुमचं स्वागत आहे. तिसऱ्या भागात आपण बघितलं राजदिंडी मार्ग, सज्जाकोठी आणि वीर शिवा काशीद यांची समाधी. चौथ्या भागात आपण बघणार आहे Char darwaja. काही लोकांना Char darwaja कोठे आहे हे माहीतच नाहीये, तर मी या भागात तुम्हाला Char darwaja कोठे आहे हे दाखवणार आहे आणि त्याची मुख्य भूमिका काय होती हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण पहिला दरवाजा बघू. याच मार्गातून नरवीर Veer shiva kashid यांची पालखी सिद्धी जोहरला चकमा देण्यासाठी रवाना झालेली. 1844 मध्ये हा Panhala killa ताब्यात घेताना इंग्रजांनी हा दरवाजा जमीनदोस्त केलेला आहे. वरती दुसरा दरवाजा आहे, आपण पाहू, चला या. पडझड खूप झालेली आहे तटबंदीची. यापुढे पहिल्या दरवाजातून आपण आत आलो, समोरच आपल्याला एक डांबरी रस्ता दिसतोय. या ठिकाणी समोरच टॅक्स पावतीसाठी नाका आहे आणि ह्या साईडला डांबरी रस्ता आहे असा. ह्या डांबरी रस्त्यामध्येच दुसरा दरवाजा होता. एक्झॅक्ट लोकेशन माहित नाही, कारण इंग्रजांनी 1844 जो किल्ला ताब्यात घेताना हल्ला केलेला त्यामध्ये तो जमीनदोस्त झालेला आहे. तिकडे पुढे तिसरा दरवाजा आहे, आपण तिसरा दरवाजा बघूया. दुसऱ्या दरवाजातून आत येणाऱ्याची तपासणी व्हायची, ते म्हणजे कशा पद्धतीनं त्याच्याकडे शस्त्र वगैरे काय आहे काय, तशी त्याची तपासणी व्हायची आणि तो आत यायचा आणि परत पूर्वेकडे तटबंदीकडे जाणारा रस्ता हा तिसऱ्या दरवाजाकडे जातो. आज तिसरा दरवाजा आपण बघूया. पडझड खूप झालेली आहे तटबंदीची, खूप पडझड झालेली आहे तटबंदीची. इंग्रजांनी हा दरवाजा तोडलेला आहे पूर्णपणे, दुसरा दरवाजा, त्यामुळे तो पूर्णपणे दिसतच नाही आहे. आतमध्ये या.
हा तिसरा दरवाजा. ह्याचं नक्षीकाम एवढं भारी आहे, नजरेत भरण्याजोगे आहे नक्षीकाम. थोडं पडझड झालेली आहे ह्याची पण, ह्या दरवाजाची पण. समोर तटबंदी आहे, तटबंदी पण खाली ढासळलेली आहे. हा एवढा बऱ्यापैकी थोडा सुस्थितीत आहे. आतमध्ये चढत चढत वरती आपण जाऊ. या परत पश्चिमेकडे आपल्याला चढत चढत वरती जायचं आहे. या ही तटबंदी आहे पूर्णपणे, इथं पहारेकरी असायचे. या इथून अशा छोट्या छोट्या पायऱ्या होत्या, पण आता खराब झालेले आहेत थोड्या. चढा यावरती. तिसऱ्या दरवाजातून आपण चढत चढत वरती आलो. पश्चिमेकडे हा चौथा दरवाजा आहे. चौथ्या दरवाजाच्या आत आपण जाऊया. हा जरा पूर्णपणे सुस्थितीत आहे, या आत बघूया आपण. हा चौथा दरवाजा हा इतका छोटा आहे ना मित्रांनो, इथून फक्त 1 ते 2 माणसं येऊ शकतात, इतका हा छोटा दरवाजा आहे. हा चौथा दरवाजा इथे होता, इथे बघू शकता तुम्ही, इथे चौथा दरवाजा होता ह्या साईडला. माझा हात सहजासहजी पोचतोय, इतका छोटा होता हा दरवाजा. हा माझ्या मागे दिसतोय तो हा Nishani buruj आहे आणि इथं पहारेकरी तैनात असायचे त्यावेळेला. आपण इथून खाली उतरत उतरत ना आपण डाव्या साईडला गेलो तर डाव्या साईडला एक छोटीशी विहीर आहे. एवढ्या हाईटवर आणि एवढ्या उंचावर त्या काळी पाणी होतं इथं. आता थोडं आपण बघितलं ओला आहे विहिरीत, स्वच्छ केली विहीर तर पाणी नक्कीच राहणार इथं. बघा, या, आपण आता जिथं आलोय ना हा Nishani buruj आहे. यावरती पहिल्या दरवाज्यातून आत येऊन दुहेरी तटबंदीतून तपासण्या होत होत चौथ्या दरवाज्यातून बाहेर पडण्यासाठी फरलांगभर अंतर लागायचं. आपण जिथे आहे तिथं हा Nishani buruj आहे. इथून आपण बघू शकतो पहिला दरवाजा तिथं आहे, पहिला दरवाजा तिथे, पहिला दरवाजा, दुसरा दरवाजा रस्त्याच्या मध्ये तिथे गेलाय आणि तिसरा दरवाजा त्या झाडाच्या मागे तटबंदीच्या बाजूला आणि चौथा दरवाजा इथे आहे. इसवी सन 1844 मध्ये ब्रिटिशांनी हा किल्ला ताब्यात घेताना चार दरवाजापैकी दुसरा दरवाजा जमीनदोस्त केलाय. बाकीच्या दरवाजांचे अवशेष उरलेले आहेत, त्याची आजही आपल्याला भव्यता पटवून देतात. तुम्ही कधी मित्रांनो ह्या ठिकाणाला एकांकित भेट द्या, घडलेला प्रसंग तुम्हाला नक्कीच सांगेल. तुम्ही या मित्रांनो चार दरवाजाला नक्कीच भेट द्या, कारण चार दरवाजा खूप काही गोष्टी सांगून जातोय. हा भाग मी इथंच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा पहिला, सबस्क्राईब हां, आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलचे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटू पुढच्या भागात.